नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. एक जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत खास वीस टक्के सूट. मिल्क प्रॉडक्ट्स, बेकरी प्रॉडक्ट्स, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, कोल्हापूर road, Jaysingpur, Jaysingpur road, N D Patil petrol पंपासमोर, नांदणी. मोबाईल नंबर बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव सत्त्याण्णव, बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठ्याण्णव. आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा. भारताचे सर्वात यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील नागरिकांना मंदिर आणि धार्मिक स्थळाच्या परिसरामध्ये स्वच्छता अभियान राबवण्याचे आवाहन केले होते. या आवाहनास प्रतिसाद देत सोळा जानेवारी रोजी सकाळी साडेसात ते नऊ पर्यंत स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यात रामभक्तांनी चांगला प्रतिसाद देत मंदिराची व परिसराची स्वच्छता केली. यामध्ये दिलीप ठाकूर, नरसिंगराव कहाळेकर, धीरज यादव, अभिजित पाटील आडंगेकर, कपिल यादव, अशोक पाखरे, नथुलाल यादव, गोविंद पाळवेकर, नंदलाल यादव, नारायण पाळवेकर, शक्ती साखरे, नरसिंग द्रौपदीवार, रोहन यादव, कालिंदी कहाळेकर, अनिता यादव, रेखा नगारे यांच्यासह अनेकांनी सहभाग घेतला. सकाळी दहा ते एक दरम्यान भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य अरविंद भारतीया यांनी रामेश्वर येथून आणलेल्या रामशिलाचे पूजन करण्यात आले. पाण्यात न बुडणारी शिला पाहून सर्वजण चकित झाले. याप्रसंगी दिलीपसिंह सोडी, भरत यादव, अंबादास जोशी यांची विशेष उपस्थिती होती. अनोखी यादव, साक्षी टापरे, कविता यादव यांचा समावेश होता. दिलीप ठाकूर यांच्यातर्फे मंदिराला चार ग्रीन मॅट, संतोष भारती यांच्यातर्फे माईक देण्यात आले. राजेश यादव यांच्यातर्फे मंदिराची रंगरंगोटी करण्यात आली. शशिकांत भुसेवाड यांच्यातर्फे चहापानाची व्यवस्था करण्यात आली. एकवीस जानेवारीपर्यंत सोन्या मारुती मंदिर येथे दररोज सायंकाळी सात वाजता सामूहिक हनुमान चालिसा, भजन संध्या, महाआरती ठेवण्यात आली आहे. बावीस जानेवारी रोजी प्रत्येक घरासमोर रांगोळी तसेच किमान अकरा दिवे आणि घरावर भगवे झेंडे तथा विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे. या भागातील महिलांसाठी रांगोळी स्पर्धा ठेवण्यात आली असून अकरा महिलांना रोख पारितोषिके देण्यात येणार आहेत. दुपारी अकरा ते एक दरम्यान अयोध्येमध्ये नरेंद्रभाई मोदी यांच्या हस्ते होणाऱ्या मूर्ती प्राणप्रतिष्ठापनाचे मोठ्या प्र पडद्यावर प्रक्षेपण करण्यात येणार आहे. दुपारी एक ते दोन दरम्यान महाआरती झाल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. सायंकाळी सहा वाजता शशिकांत भुसेवाड मित्रमंडळातर्फे नामांकित वाद्यवृंदांची भजन संध्या आयोजित करण्यात आली आहे. तरी या सर्व कार्यक्रमाला रामभक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.